महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना 5825 शाखा उदगीरच्या वतीने जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. दिनांक 8 मार्च 2025 रोजी पंचायत समिती उदगीर येथे ग्रामपंचायत समिती व ग्रामपंचायत महिला कर्मचारी भगिनींना साडी चोळी देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी सचिन पाटील, पंचायत विभाग रामदास नागरगोजे, पंचायत समिती आरोग्य विभाग खटके व पंचायत समितीतील कर्मचारी भगिनी व ग्रामपंचायत कर्मचारी भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी प्रास्ताविक व सूत्रसंचालन तालुका सचिव कांबळे अण्णाराव यांनी केले, तर आभार विलास कांबळे यांनी मानले. यावेळी अध्यक्ष नंदकुमार माने, उपाध्यक्ष प्रकाश कुलकर्णी, मनोज मंदुमले, विठ्ठल श्रीमंगले व ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.